अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. माजी खासदार नवनीत राणा यांना इन्स्टावर एक शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून शिवीगाळ करण्यात आली तथा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. हा प्रकार 6 ऑगस्टला रात्री समोर आला. या प्रकरणी नवनीत राणा यांचे सेक्रेटरी विनोद गुहे यांच्या तक्रारीवरून राजापेठ पोलिसांनी 7 ऑगस्ट रोजी तो शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणाऱ्या इसाभाई नामक इंस्टाग्राम युजरविरुद्ध 7 ऑगस्ट रोजी दुपारी गुन्हा दाखल केला आहे. इंस्टाग्रामवर गुन्हे यांना आक्षेपार्ह वक्तव्य करत असलेल्या एका व्यक्तीचा व्हिडिओ दिसला. तो व्यक्ती त्या एका मिनिटाच्या त्या व्हिडिओमध्ये नवनीत राणांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करत असून त्यांना जीवे मारण्याची धमकी देत असल्याने त्याच्या लक्षात आले. या प्रकरणी राजापेठ पोलिसांनी तो शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणाऱ्या, त्याद्वारे शिवीगाळ धमकी देणाऱ्या युजर्स विरुद्ध माहिती तंत्रज्ञान कायद्यातील कलमांसह जीवे मारण्याची धमकी, शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल केला आहे.